चला सामना चालू करा लगेचच. अजूनही आपल्याला बरेचसे सामने खेळवायचे आहेत, अंतिम सामना खेळवायचा आहे, त्याच्यानंतर बक्षीस वितरण सोहळा सुद्धा पार पडायचा आहे, त्यामुळे थोडीशी घाई करा.
बॉलर विचार झाला.
एक दोन तीन चार. जे कदमवाडी संघाचे खेळाडू ज्या ठिकाणी आमच्या सीमारेषेच्या आतमध्ये बसले त्यांना विनंती असेल की कृपया आपण थोडं बाहेर बसून सहकार्य करावं, सामन्याला विलंब होतोय. धन्यवाद. श्री गोरक्षनाथ. चला पंचाने सुद्धा स्पीडअप घ्या, सामना लगेचच हा सुद्धा संपवायचा आहे आपल्याला. दरम्यान पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती मोठा घाव, मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न फलंदाजाचा आपल्याला पाहायला मिळाला तो महा-, महादेवाचा, परंतु चेंडू मात्र निर्धाव गणला गेला. पहिल्या चेंडूवरती शून्य धाव खर्च केली तो गोलंदाज सचिन. वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे पहिलं दुसऱ्या चेंडूची फेक करताना यावेळी मात्र सुरेख चेंडू, चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतली, फलंदाजाला नीटसा काही चेंडू समजला नाही. पुन्हा एकदा चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, निर्धाव चेंडू गणला जातोय. पुन्हा एकदा दोन चेंडूच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या मात्र शून्य ही धावसंख्या. चांगली सुरुवात म्हणावी लागेल गोलंदाज सचिन याची सोनवडे संघाकडून. यावेळी मात्र सुरेख फटका सजवलाय, परंतु क्षेत्ररक्षक मात्र तिथे तैनात असेल आणि दरम्यान एक धाव मात्र पळून पूर्ण केली जाते. एका धावेने आपल्या धावेचा श्री गणेशा करतोय, संघाच्या धावसंख्येचा श्री गणेशा करतोय आणि संघाची धावसंख्या होते ती एक. Dosti eleven Kadamwadi संघाची बिनबाद एक अशी धावसंख्या. पहिलं वहिलं पॉवर प्लेचं अनिवार्य षटक चालू असताना तिसऱ्या चेंडूच्या सांगतेस संघाची धावसंख्या बिनबाद एक अशी धावसंख्या. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाज सचिन याचा, पुन्हा एकदा चला लगेचच स्पीडअप घ्या. यावेळी मात्र हलकेच स्टेअर केला चेंडू पॉईंटच्या दिशेने, चेंडू क्षेत्ररक्षकाने अडवला, चेंडूची फेकी मात्र खराब होती, तोपर्यंत मात्र एक धाव पळून पूर्ण केली गेली. एका धावेने संघ पोहोचतोय दोन या धावसंख्येवरती, बिनबाद दोन अशी धावसंख्या पाहावयास मिळते. महादेव वैयक्तिक एक या धावसंख्येवरती खेळतोय, आकाश वैयक्तिक एक या धावसंख्येवरती खेळतोय. अर्थातच दोघांनी आपलं खातं ओपन केलंय, संघाच्या धावसंख्येत मात्र भर घातली. संघ पोहोचतोय बिनबाद दोन अशी धावसंख्या. पुन्हा एकदा सचिन याचा हा पुढचा चेंडू.
आता झाले मॅच मॅन ऑफ मॅच. मी सांगितलंय त्यांना, म्हणलो कोणाला
यावेळी मात्र पुन्हा एकदा आता मात्र फटका सजवलाय, चेंडूला पाठवलं स्क्वेअर लेगच्या दिशेने आणि इथे मात्र चेंडू वन बाउन्स सीमारेषा पार. या अगोदरच्या झालेल्या सामन्याचा man of the match Suraj याला विनंती असेल की आपण आपला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. सूरज याला विनंती असेल आपण आपला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार आमच्या मान्यवरांच्या शुभ हस्ते घेऊन जायचा आहे. दरम्यान संघाची धावसंख्या होते ती सहा. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडू पाहायला मिळतोय सीमारेषा पार सहा धावांसाठी. अर्थातच संघाची धावसंख्या होते ती बिनबाद बारा अशी धावसंख्या. आता मात्र पहिल्या पॉवर प्लेच्या षटकाचा खरपूस समाचार घेताना दिसतोय तो फलंदाज महादेव.
झालं ना, ओव्हर झाली.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बिनबाद बारा अशी धावसंख्या. एक चांगली सुरुवात म्हणावी लागेल मर्यादित दोन षटकांच्या या सामन्यामध्ये. पॉवर प्लेच्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बारा, बिनबाद बारा अशी धावसंख्या. पहिलं वलं षटक हाताळलं होतं सचिनने आणि सचिनच्या या षटकामध्ये जवळजवळ बारा धावा कुटण्यात यश मिळवले ते फलंदाज महादेव आणि आकाश यांनी. आणि तदनंतर मात्र वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक घेऊन येतो तो गोलंदाज. तर या ठिकाणी सूरजाचं मॅन ऑफ the मॅचचं पुरस्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कृत केला जातोय. खूप खूप अभिनंदन सूरज, पुढच्या फेरीसाठी सुद्धा तुला लाख लाख शुभेच्छा असतील, पुढच्या स्पर्धेसाठी सुद्धा तुला लाख लाख शुभेच्छा असतील.
बॉलर
दरम्यान वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे दुसरं षटक, गोलंदाजाचं नाव
याला विचारा ना, बॉलर कोण? नयन.
नयन गोलंदाजी मार्कवरती पाहायला मिळतोय. एक छोटा युवा गोलंदाज आपण पाहतोय. एक दहा पंधरा पावलांचा रनअप घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने मारा करणार हा गोलंदाज. यावेळी शॉर्टपिच पद्धतीचा चेंडू यावेळी मात्र हुक करण्याचा प्रयत्न नक्कीच करायचा होता फलंदाजाला. इथे मात्र फलंदाज चेंडूला बीट होतोय आणि इथे मात्र एक धाव मात्र नक्की डिक्लेअर झोन मध्ये मिळते. संघाची धावसंख्या होते ती तेरा, बिनबाद तेरा अशी धावसंख्या पाहायला मिळते ती Dosti eleven Kadamwadi संघाची. यावेळी पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न, यावेळी क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून नक्कीच चेंडू गेला. क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतोय, चेंडू अडवतोय, चेंडूची फेकी करतोय, तोपर्यंत मात्र एका धावेवरती समाधान. पुन्हा एकदा संघाची धावसंख्या परावर्तित होते चौदा या धावसंख्येवरती, बिनबाद चौदा अशी धावसंख्या. मर्यादित दोन षटकांचा हा सामना, दुसरा षटक चालू असताना Dosti eleven Kadamwadi संघाची धावसंख्या आपल्याला पाहावयास मिळते बिनबाद चौदा अशी धावसंख्या. आता मात्र सुरेख फटका सजवलाय, चेंडू जातोय सीमारेषा पार सहा धावांसाठी. खणखणीत षटकाराने पुन्हा एकदा धावसंख्या परावर्तित होते वीस या धावसंख्येवरती. आता मात्र एक चांगली फटकेबाजी पाहावयास मिळते. संघाची धावसंख्या होते ती वीस. तिसरं दुसरं षटक चालू असताना वीस अशी धावसंख्या पाहायला मिळते दुसऱ्या षटकाच्या मध्यंतरास. अर्थातच Dosti eleven Kadamwadi संघाची बिनबाद वीस अशी धावसंख्या आपण फलकावरती पाहतोय, स्क्रीनवरती पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा फलंदाज फलंदाजीसाठी तयार असेल, नयन गोलंदाजीसाठी तयार असेल. यावेळी पुढे येऊन हुक करण्याचा प्रयत्न प्रयत्न मात्र फसतोय. चेंडूचा आणि बॅटचा काही स्पर्श होताना दिसत नाही आणि चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. एक धाव मात्र निश्चित मिळते. संघ पोहोचतोय एकवीस या धावसंख्येवरती. बिनबाद एकवीस अशी धावसंख्या. शेवटच्या षटकातील काही चेंडू शिल्लक असताना आता मात्र धावसंख्या आकार घेताना दिसते. फलंदाज मात्र मोठे फटके मारण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत आणि नक्कीच या स्पर्धेमध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवायचं असेल, चषकावरती नाव करायचं असेल तर मात्र पराकाष्ठा करावी लागेल. आणि दरम्यान उंच उडालेला हा फटका आणि नक्कीच चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. पुन्हा एकदा एका धावेसाठी संघ पोहोचतोय बावीस या धावसंख्येवरती. बिनबाद बावीस अशी धावसंख्या. सुरेख सुरुवात म्हणावी लागेल Dosti eleven Kadamwadi संघाची. मर्यादित दोन षटकांच्या सामन्यामध्ये आतापर्यंत बावीस धावा कुटल्यात ते फलंदाज महादेव आणि आकाश या दोन फलंदाजांनी. यानंतर होणारा सामना शिरसटवाडी विरुद्ध चव्हाणवाडी. दोन्ही संघाच्या संघनायकांनी कृपया लगेचच आमच्या समालोचन कक्षासमोर यायचं आहे. पुन्हा एकदा चेंडू जातोय निर्धाव, षटक संपते. दुसऱ्या दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ते बावीस, म्हणजेच तेवीस धावांचा पाठलाग करावा लागेल तो सोनवडे संघाला. तर या ठिकाणी सचिन भाऊ शिरसट यांचं इथे आगमन होते. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत असेल. कृपया त्यांना विनंती असेल की आपण मान्यवर कक्षामध्ये येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद असेल. चला लगेचच सलामीची जोडी मैदानात पाठवा. लगेचच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. Dosti eleven Kadamwadi संघ सोनवडे संघाने आपली सलामीची जोडगोळी लगेचच मैदानात पाठवायची आहे. हा सामना लगेचच आपल्याला संपवायचा आहे. यानंतर होणारा सामना शिरसटवाडी अर्थातच यजमान संघ विरुद्ध चव्हाणवाडी. दोन्ही संघ नायकांनी कृपया नाणेफेकीसाठी लगेचच आमच्या समालोचन कक्षासमोर यायचं आहे. तर यानंतर होणाऱ्या सामन्याची नाणेफेक अर्थातच आपले मान्य मान्यवर माननीय श्री सचिन शिरसट सर यांच्या शुभ हस्ते या सामन्याची नाणेफेक केली जाईल. हाही सामना दोन षटकांचा खेळवला जाईल, याची कृपया दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. शिरसटवाडी विरुद्ध चव्हाणवाडी.
चला सामना लगेचच चालू करा. सोनवडे विरुद्ध Dosti eleven Kadamwadi. Kadamwadi संघाने लगेचच आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्या. सोनवडे संघाने आपली सलामीची जोडगोळी लगेचच मैदानात पाठवायची आहे. पहिलं पहिलं पॉवर प्लेचं षटक. संघाला जिंकण्यासाठी धावा करायच्या त्या तेवीस, अर्थातच बारा चेंडू आणि तेवीस धावांचं समीकरण असेल तर सोनवडे संघाला जिंकण्यासाठी या स्पर्धेत आपलं स्थान कायम राखण्यासाठी चषकावरती नाव कोरण्यासाठी मात्र बारा चेंडूमध्ये तेवीस धावा कंपल्सरी कराव्या लागतील त्या सोनवडे संघाला. तर सलामीची जोडगोळी हर्षद हर्षल आणि त्याच्या साथीला विजय, दोन्ही फलंदाज आपल्याला मैदानात सरसावताना दिसत आहेत. तेवीस धावांचा पाठलाग करायचा आहे बारा चेंडूमध्ये, त्या इराद्याने उतरलेली ही जोडगोळी. तर दरम्यान वैयक्तिक कोट्यातलं पहिलं संघातर्फे पहिलं षटक गोलंदाज घेऊन येतोय तो महादेव. पहिलं पहिलं पॉवर प्लेचं षटक. पहिल्या पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये फलंदाज नक्की कोण कसा समाचार घेतील हे मात्र पाहण्याजोगं असेल या स्पर्धेदरम्यान. श्री गोरक्षनाथ चषक या स्पर्धेदरम्यान उपस्थित सर्व मान्यवरांचं, क्रीडा रसिकांचं, खेळाडूंचं, त्याचप्रमाणे युट्यूबच्या मार्फत जोडल्या गेलेल्या सर्व प्रेक्षकांचं, मान्यवरांचं मी समालोचन कक्षातून समालोचक राजेश पातळे सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. वळूया सामन्याकडे. सोनवडे विरुद्ध Dosti eleven Kadamwadi या दोन संघादरम्यान चालू असलेला हा सामना. कदमवाडी संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी स्वीकारली होती आणि मर्यादित दोन षटकामध्ये बावीस धावा जमा केल्यात आणि तेवीस धावांचा पाठलाग आता करायचा आहे तो सोनवडे संघाला. दरम्यानच्या पहिल्या चेंडूवरती एक धाव मात्र निश्चित मिळते. बाईच्या स्वरूपामध्ये एका धावेने धावसंख्येचा श्री गणेशा होते. बिनबाद एक अशी धावसंख्या पहिल्या वहिल्या चेंडू नंतर गणली जाते. पुन्हा एकदा दुसरा चेंडू गोलंदाज महादेव याचा. यावेळी मात्र सुरेख पद्धतीचा चेंडू खोलवर पद्धतीने मारण्याचा फटका. चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने. नक्कीच दोन चेंडूंची भिंत भेदून चेंडू जातोय सीमारेषा पार चार धावांसाठी. खणखणीत चौकाराने संघ पोहोचतोय पाच या धावसंख्येवरती. बिनबाद पाच अशी धावसंख्या हर्षल या चौकाराने आपलं वैयक्तिक खातं खोलतोय. संघाच्या धावसंख्येत भर घालताना आपल्याला पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या बिनबाद पाच, तेवीस धावांचा पाठलाग करताना पहिलं पहिलं पॉवर प्लेचं षटक हाताळताना आपल्याला गोलंदाज दिसतोय तो महादेव गोलंदाजी मार्कवरती तिसऱ्या चेंडूची फेक करताना. यावेळी मात्र पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न होता आणि पंच नो म्हणून चेंडूला घोषित करतायत आणि नो चेंडू हा एकटा येत नसतो, त्याच्या बरोबर येत असते ती फ्री हिट. अर्थातच गोलंदाजाच्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखा हा निर्णय असतो पंचांचा आणि इथे मात्र उघडा डोळे बघा नीट, हा आहे फ्री हिटचा चेंडू. अर्थातच इथे मोठी संधी असेल ती फलंदाजाला चेंडू हवेत मारण्याची आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चेंडू अवांतर. एका अवांतर चेंडूने धावसंख्येत मात्र भर पडली आहे. संघाची धावसंख्या पोहोचते ती सात तशी धावसंख्या.
तेवीस धावांचा पाठलाग करायचा आहे. सात अशी धावसंख्या अजूनही फ्री हिट ओपन असेल अवांतर धावसंख्येनंतर. यावेळी मात्र हुक करण्याचा प्रयत्न, स्क्वेअर लेगच्या दिशेने मारलेला हा एक फटका, तिथे क्षेत्ररक्षण मात्र तैनात होता आणि सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तदनंतर मात्र एक धाव मात्र पळून पूर्ण केली गेली. एका धावेनिशी संघ पोहोचतोय आठ या धावसंख्येवरती. तेवीस धावांचा पाठलाग करताना पहिलं वहिलं षटक चालू असताना संघाची धावसंख्या बिनबाद आठ अशी पाहावयास मिळते. यावेळी सुरेख फटका सजवलाय. पुन्हा एकदा बराच काळ चेंडू हवेमध्ये, चेंडू खाली कोणताही क्षेत्ररक्षक नसेल. लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक चेंडू अडवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु चेंडू मात्र जातोय सीमारेषा पार चार धावांसाठी. एक चौकाराने संघ पोहोचतोय बारा या धावसंख्येवरती. बिनबाद बारा अशी धावसंख्या पहिलं वहिलं षटक चालू असताना चार चेंडूंचा खेळ संपल्यानंतर संघाची धावसंख्या झाली ते बारा. आता मात्र हे पॉवर प्लेचं षटक अर्थातच महागडे शर्त ठरताना दिसतंय. तेवीस धावांचा पाठलाग करायचा आहे. अजूनही दोन चेंडू शिल्लक असतील ते पॉवर प्लेच्या अनिवार्य षटकाचे. धावा झाल्या आहेत त्या बारा. आता मात्र हलकेच स्टेअर करायचा हा चेंडू, नक्कीच चेंडू च्या मागे क्षेत्ररक्षक धावतोय, चेंडूची फेकी करतोय.
किती रन? एक रन ना?
नाही, तोपर्यंत मात्र निर्धाव चेंडूची सांगता या ठिकाणी केली जाते.
नाही नाही एक रन. एक रन
नाही, तो परत मागे गेला ना.
नाही पळून काढली. पळून काढली.
पंच आताच्या धावा डिक्लेअर करा. एक धाव, धन्यवाद. तर एका धावेनिशी संघ पोहोचतोय तेरा या धावसंख्येवरती. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका, यावेळी मात्र क्षेत्ररक्षकाकडे कोणते उत्तर नसेल, चेंडू जातोय सीमारेषा पार चार धावांसाठी. चौकाराने संघ पोहोचतोय सतरा या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी गरज असेल सहा धावांची. आता थोडंसं महागडं षटक म्हणावं लागेल ते महादेव याचं पॉवर प्लेचं हे षटक आणि त्याचा पुरेपूर फायदा फलंदाज हर्षल आणि विजय या दोन्ही फलंदाजांनी खरपूस समाचार घेतलेली फलंदाजी आपण पाहिली. आणि आता मात्र जिंकण्यासाठी सहा धावांची नाममात्र गरज असेल ते जिंकण्यासाठी सोनवडे संघाला बारा चेंडू आणि तेवीस धावा असं समीकरण होतं. तदनंतर पॉवर प्लेच्या षटकामध्ये जवळजवळ सतरा धावा कुटल्या आणि आता मात्र शेवटचं निर्णायक षटक घेऊन येतोय तो गोलंदाज अनिल. गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल. सहा चेंडू आणि सहा धावा असं समीकरण. संघाची धावसंख्या होते ती बिनबाद सतरा अशी धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. अर्थातच सहा धावांची अजून गरज असेल जिंकण्यासाठी कंपल्सरी चेस करावा लागेल. सामना जिंकायचा असेल सोनवडे संघाला. अनिल गोलंदाजी मार्कवरती तयार, फलंदाजी मार्कवरती फलंदाज विजय तयार.
पुन्हा एकदा सुरेख फटका, दोन क्षेत्ररक्षकांच्या मधून फटका सजवला होता. तिसरा क्षेत्ररक्षक चेंडू अडवेल, चेंडूची फेकी करेल, तोपर्यंत मात्र एक धाव पूर्ण पूर्ण केली गेली. संघाची धावसंख्या होते ती अठरा. आता मात्र समीकरण बदलते, पाच चेंडू आणि पाच धावा. श्री गोरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीस आपण थरार पाहिला. सकाळच्या सत्रापासून प्रत्येक सामना अटीतटीचा रोमहर्षक सामना प्रत्येक प्रेक्षकांच्या भेटीस येतोय, प्रत्येक खेळाडूच्या भेटीस येतोय आणि या सामन्याची रंगत वाढवण्यासाठी, या सामन्याचं सामन्यातील मजा वाढवण्यासाठी नक्कीच या स्पर्धेमध्ये नीटनेटकं आयोजन आपल्याला पाहावयास मिळेल. दरम्यान एक समोर मारलेला हा फटका, एक धाव निश्चित मिळेल. एका धावेने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या परावर्तित होते एकोणीस या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी चार चेंडू आणि चार धावांची गरज ती सोनवडे संघाला जिंकण्यासाठी. श्री गोरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीस हा आपण थरार पाहतो. युट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण जगभर ही स्पर्धा प्रक्षेपित केली जाते. आणि यावेळी मात्र पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या बाहेरून हुक करण्याचा प्रयत्न. इथे मात्र चेंडू स्वैर चेंडू म्हणून पंच घोषित करतायत. पंजाब टू हरियाणा पद्धतीचा चेंडू आपण पाहिला. अवांतर धावेने धावसंख्येत मात्र भर झाली. धावसंख्या होते ती वीस. आता मात्र जिंकण्यासाठी चार चेंडू आणि तीन धावा असं समीकरण. चार चेंडू आणि तीन धावा. यावेळी पॉईंटच्या डोक्यावर मारण्याचा प्रयत्न. इथे मात्र चेंडू जातोय सीमारेषेच्या दिशेने. तेथे क्षेत्ररक्षक चेंडू अडवण्याचा प्रयत्न करेल, मात्र चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी. एका धावेने संघ पोहोचतोय एकवीस या धावसंख्येवरती. आता मात्र नाममात्र दोन धावांची गरज असेल जिंकण्यासाठी ते सोनवडे संघाला.
किती तीन दोन ना?
तीन चेंडू आणि दोन धावा असं समीकरण जिंकण्यासाठी सोनवडे संघासमोर एक अटीतटीचा हाय व्होल्टेजचा सामना आपण पाहतोय. श्री गोरक्षनाथ चषक दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून सुरेख अशी स्पर्धा, एक नीटनेटकं आयोजन आपण पाहतोय आणि हे धमाल आपण क्रिकेटची या मैदानावरती अनुभवतोय. दरम्यान पुन्हा एकदा एक धाव गणली जाते. संघ पोहोचते बावीस या धावसंख्येवरती. आता मात्र जिंकण्यासाठी नाममात्र एक धावेची गरज. कंपल्सरी चेसिंग, दोन चेंडू शिल्लक. दोन चेंडूमध्ये एक धाव जमा करावी लागेल ते सोनवडे संघाला जिंकण्यासाठी. आता मात्र गोलंदाजाचा कस लागेल. गोलंदाजाला दोन्ही चेंडू निर्धाव टाकावे लागतील तर मात्र या स्पर्धेमध्ये आपलं काय वर्चस्व कायम ठेवण्यात यशस्वी होईल तो Dosti eleven kadamwadi संघ. परिणामतः फलंदाजीचा विचार केला तर सोनवडे संघाला नाम मात्र एका धावेची गरज असेल. दोन चेंडूमध्ये एक धाव.
हो, नको ना जाऊ, नाही तर इकडे महादेवला जाईल.
नाही, माझं लक्ष द्या तिकडे बॉलर कोण होता?
यावेळी मात्र पुन्हा एकदा हलकेच शेअर केलेला हा चेंडू, एक धाव निश्चित मिळेल आणि एक धाव.